उंचीच्या मानानं.
थोडंसं असं दुरून बघा, पण सध्या खूप जवळ नाही.
असं ग्राफिक्स पण चांगलं आहे. बसल्यावर कसं दिसतं?
इम्प्रेसिव्ह. तर ते जेवढ्या तळमळीने,
इंजिनिअरिंग मेकॅनिकल
तर ते म्हणजे त्या शिल्पामध्ये बाळासाहेब दिसतातच. बाकीच्या शिल्पांमध्ये जिथं शिल्पशास्त्राचा अभ्यासक आणि अध्यापक प्राध्यापक आचार्य म्हणून मी आहे नाही तर नाही.
इथं बसलेले का शिल्प?
विशेष म्हणजे बापलेट कॉम्पिटिशनमध्ये यांच्या मुलाने केलं. मुलगा कुठे आहे तो? हां, हे नाही, स्पर्धाच आहे ना ही, स्पर्धाच आहे आणि ही खूप आनंदाची गोष्ट Maharashtra साठी.
कॉम्पिटिशन नाही, दोन स्पर्धा आहे.
चांगला बापले काय
हा, मुलगाही शिल्पकार आहे, बापाही शिल्पकार आहे आणि दोघांनी अप अप्रतिम पद्धतीने सादर करण्याचा प्रयत्न केला. काय हरकत नाही.
वडील पण होते.
शरद पाटलांचे चिरंजीव आहेत कॉम्रेड शरद पाटील, कॉम्रेड शरद पाटील.
शरद पाटील धुळे.
धुळे.
आणि विशेष म्हणजे साहेबांना आम्ही त्यावेळेस जवळून बघितलं आणि हॉस्टेल बाजूलाच होतं कलानगरला. साहेब बोलून घ्यायचे, ड्रॉइंग जे आहे अं, साडू.
चिमन चिमन
श्रेयस बरोबर सभेला संबोधित करणं.
आपने कौन सा एज पकडा सर?
Fifty plus.
Fifty plus. म्हणजे तुमचे संकल्प चित्र होते का काय?
म्हणजे दाढी दाढी वाढवायच्या अगोदर,
हम्म.
म्हणजे नुकताच तो हे बांधला होता
हां.
पुणे हायवे केला तेव्हाच आहे. हे.
नेक्स्ट.
भुमरे साहेब, काय सांगाल? महत्वाचा निर्णय म्हणजे कोणता पुतळा निवडायचा, कोणती कलाकृती निवडायची, निवड झालेली आहे का, कोणता निवडला?
पुतळ्याविषयी काल सुद्धा मी इथं आलतो, पुतळे बघितले आणि आज आपल्या पक्षाचे तिन्ही जिल्हा प्रमुख आणि प्रदीपजी जायस्वाल साहेब, मी, आयुक्त साहेब देशमुख साहेब आणि माजी आमदार सुभाष साबणे, आम्ही सगळ्यांनी त्या जे काही शिल्पकारांनी पुतळे ठेवलेले तिची पाहणी केली आणि त्याच्यामध्ये एक पुतळ्याचा आम्ही सगळ्यांनी पसंती केली.
अ, त्याची काही कलाकृती, काही डेमो काही आपल्याकडे आहे का?
आहे, डेमो हे वर आहे, ठेवलेलं आहे वर डेमो.
बरं, ओके ओके आणि किती दिवसापर्यंत पूर्ण होईल? कारण प्रत्येकाला एक आशा आहे, अपेक्षा आहे.
एक बारा महिने लागतील, एक वर्षात हा पुतळा होईल. पण आता पुतळा फायनल झालेला आहे. कोणता पुतळा फायनल करायचा, काय करायचा हे सगळ्यांनी आम्ही एकमताने ठरवलेलं
त्याच्या काही फोटो कॉपीज आपण मागितलेल्या आहेत कारण
आहे ना. मला काय म्हणजे डेमोच वर ठेवलेले, तुम्ही बघून घ्या, वर ठेवलेले आहे काय, त्याच्यामुळं काही असं काही नाही की डेमो ते आहे का नाही आहे का, पण वर आहे.
बरं, म्हणजे काही दिवसांमध्ये गार्डनचं कामही पूर्ण होईल आणि त्यानंतर पुतळा.
गार्डनचं काम अगोदर पूर्ण होईल, पुतळ्याला थोडा वेळ लागेल, बारा महिने लागतील, पण आता फायनल झालं.
बरं, ह्या पुतळा निवडत असताना जे काही डेमो पीसेस होतात त्यापैकी स- आग- आगळा वेगळा हा पुतळा काय आहे नेमकं, तुम्हाला त्यात काय आवडलं?
नाही, आगळा वेगळा म्हणजे आम्ही बाळासाहेबासोबत राहिलेलो आहे लहानपणापासून आणि बाळासाहेबाचे म्हणजे स्टाईल वगैरे हे सगळं बघून आम्ही ते सगळ्यांनी फायनल केले.
बरं
त्याच्यात काही दुरुस्ती वगैरे करायला काही सांगितलं शिल्पकाराला?
नाही, आम्ही एक फायनल केला, आठ शिल्पकार आलते, आठ पैकी एक फायनल केला आणि आज ज्याचा फायनल केला त्याला आणखीन आम्ही दोन तीन बनवायचे सांगितलेले आणि ते एक पूर्ण.
त्या एजन्सीचं नाव कळू शकेल का?
हा,
त्या एजन्सीचं नाव कळू शकेल?
एजन्सी कोण हे मला माहीत नाही, फक्त पुतळा आम्ही फायनल केला. एजन्सीची श्रीकांतची सांगतो, हा त्याचं नाव मला वगैरे काही माहिती नाही, पण आम्ही नुसतं पुतळे बघून फायनल केले.
ते धुळ्याची काहीतरी एजन्सी आहे.
आपल्याला एजन्सी कोण हे माहीत नाही फक्त.
बरं भुमरे साहेब, धर्मवीर दोन पण येतोय, पिक्चर जो आहे तो येतोय, त्यात तुमची पण भूमिका आहे असं कळतंय.